नमस्कार मैत्रिणींनो, तर तुमची झाली का दसऱ्याची साफसफाई? पहा आमची चालू आहे इथं. पहा किती पसारा झालेला आहे. पहा काल कपडे वगैरे धुतलेले आहेत, त्याचा काही व्हिडिओ मी काढला नाही. आणि आत्ता मला जाळ्याही काढायच्या आहेत घरातल्या, तर खूप असा घरामध्ये पसारा झालेला. देवघर तर आत्ताच गोकुळाष्टमीला साफ केलं तर त्याच्यामुळे एवढं काही ते घाण झालेलं नाही. भरपूर असं ते पण काळं झालं तर गोकुळाष्टमीलाच आम्ही साफ केलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला काही एवढं साफ करायचं नाही. पण किचन आणि रूम हे हॉल, किचनचे तर हाल पहा किती कसं झालं किचनमध्ये, तर किती पसारा झालेला आहे. कसं आवरावं ते कुठून सुरुवात करावं हे समजत नाही आणि खूप असा पसारा झालेला आहे. तुम्ही बघा इथं सकाळी मार्केटवरून भाजीपाला आणला होता मिस्टरांनी, कारण आता आम्हाला दहा बारा दिवस तो भाजीपाला आणायचा नाही ना, आणि मान बापान त्याच्या असल्यामुळं घट बसल्यानंतर बाहेरून काहीच आणत नाही, त्याच्यामुळं भाजीपाला आणला. तो भाजीपाला ठीक स्वच्छ करायचा, फ्रीजमध्ये ठेवायचा. खूप असं झालेलं आहे किचनमध्ये पसारा, पहा किती झालेला आहे. भात बनवलेला आहे पहा, दुपारी भात लागतो. आणि इथं पोळ्या पण बनवलेल्या आहेत. तर छान असं दुपारचं जेवण आहे. दुपारी अशी भात भाजी चपात्या आहे असलं ना एकदम भरपूर पोटभर जेवण जातं, म्हणून दुपारी एवढं लागतं आम्हाला खायला. तुम्ही काय काय बनवता नक्की कमेंट करून सांगा. एकदम हिरवगार भाज्या आणलेल्या आहेत आणि ही भाजी कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता हा मी पसारा सगळा आवरून घेते, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.